नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कबनूरात अचानक लागली कारला आग, आगीत संपूर्ण कार जळून खाक. कबनूरात अचानक लागली कारला आग, आगीत संपूर्ण कार जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. धावती कार अचानक बंद पडल्याने रस्त्याकडेला पार्क केलेल्या कारला अचानक आग लागली. या आगीने क्षणार्धात रौद्र रूप धारण करून कारला कवेत घेतल्याने आगीत संपूर्ण कार जळून खाक झाली. ही कार हर्षद अरुण वाघमारे, राहणार टोप, तालुका हातकणंगले यांच्या मालकीची आहे. ते कबनूर गावानजीकच्या कोन्नूर पार्क येथे आज बुधवारी दुपारी 12:30 वाजता आले. अचानक त्यांच्या गाडीला आग लागली. हर्षद वाघमारे हे पुण्यातील एका खाजगी कंपनीत नोकरी करीत आहेत. त्यांनी 2 वर्षापूर्वी लाखो रुपये खर्चून नवीन कार खरेदी केली होती. ते बुधवारी दुपारी चंदूर येथे कंपनीच्या कामानिमित्ताने कारमधून जात होते. यावेळी त्यांची कार कबनूर गावालगतच्या कोन्नूर पार्कसमोर अचानक बंद पडली. त्यामुळे त्यांनी कार तिथेच रस्त्यावरती उभी केली व कारमधील पेट्रोल संपून कार बंद पडली असावी या शक्यतेने ते मित्रासमवेत दुचाकीवरून पेट्रोल आणण्यासाठी पेट्रोल पंपावर गेले. पेट्रोल घेऊन येतच त्यांना कारमधून धूर बाहेर येत असल्याचे दिसून आले. त्यांनी कारचा दरवाजा उघडून धूर कोठून येत आहे याची पाहणी करू लागले. तोपर्यंत कारच्या इंजिनमधून आगीच्या ज्वाला बाहेर येऊ लागल्या. तितक्या त्यांनी प्रसंगावधान राखून ते कारपासून बाजूला झाले. या घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला दिली असता इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे 2 पाण्याचे बंब त्वरित घटनास्थळी दाखल होत आग त्वरित आटोक्यात आणली. पण तोपर्यंत संपूर्ण कार आगीत जळून खाक झाली. त्यामुळे घटनास्थळी फक्त कारचा सांगाडा शिल्लक राहिला होता. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.